एस.टी.ची अन्यायकारक 15% भाडेवाढ तात्काळ मागे घ्या, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज महाराष्ट्र राज्यभर चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. त्यास अनुसरून हातकणंगलेत बस स्थानकासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जिल्हाप्रमुख संजय चौगले यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. आंदोलनादरम्यान सरकारच्या चुकीच्या धोरणांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष वेळोवेळी रस्त्यावर उतरेल आणि सरकारला सळो की पळो करून सोडेल, असा इशारा जिल्हाप्रमुख संजय चौगले यांनी दिला.
दरम्यान गोरगरीब व सामान्य जनतेच्या प्रवासाचा आधार असलेल्या एसटी बसची अन्यायकारक केलेली भाडेवाढ तात्काळ मागे घ्यावी, तसेच प्रवाशांना योग्य त्या सेवा सुविधा पुरवण्यात याव्यात अशी मागणी यावेळी निवेदनाच्या माध्यमातून हातकणंगले एसटी आगार व्यवस्थापक यांना देण्यात आलेली आहे. यावेळी शिवसेनेचे माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण यांनी देखील आपल्या मनोगतातून शासनाने केलेली भाडेवाढ तात्काळ मागे घ्यावी, अन्यथा त्याचे तीव्र पडसाद उमटतील असा इशारा दिला. महिला आघाडी उपजिल्हाप्रमुख सुवर्णा धनवडे, तालुका प्रमुख उषाताई चौगुले, ग्रामपंचायत सदस्य राधिका पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, उपतालुका प्रमुख बाबासाहेब शिंगे, राजेंद्र पाटील, संदीप शेट्टे, युवासेना उपजिल्हाप्रमुख अनिल माने, तालुका प्रमुख देवाशिष भोजे, योगेश चव्हाण, वडगाव माजी उपनगराध्यक्ष संदीप पाटील, विजय भोसले, सागर चोपडे, उदय शिंदे, धोंडीराम कोरवी, अमोल देशपांडे, विनायक विभूते, संभाजी हांडे, रघुनाथ नलवडे, संदीप दबडे, केशव पाटील, अंकुश माने, सुनील माने, अनिकेत माने, शरद पवार, विश्वास कोळी, हरिपुजारी, रवींद्र पाटील, काका पाटील, श्रीकांत निकम, राजेंद्र कुंभार, पप्पू मुरुमकर, सूरज खोत, तुळशीराम गजरे, दीपक कोळी, संतोष शिंगाडे, अर्जुन जाधव, करण लोंढे, संतोष भोसले, अनिल रोटे, प्रणव लोले, अक्षय लोंढे, अनिकेत पांडव, मंदार गडकरी, अभिजित शिंदे यांच्यासह पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, हातकणंगले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.